सभापती पदाचा कालावधी संपेल. तसेच शिक्षण समितीचे पदसिद्ध सभापती म्हणून उपा उपाध्यक्ष हा त्यांचा ज्यावेळेस कालावधी संपेल त्यावेळेस ते त्यांचा कालावधी संपला असे डिक्लेअर करण्यात येईल. आणि इतर विषय समित्यांच्या सभापतींचा, स्थायी समितीच्या आणि विषय समितीच्या सदस्यांचा पदावधी हा एक वर्षाकरता राहील, याची माहिती देण्यात येत आहे. सदर मध्ये निवडून आलेल्या स्थायी समिती सदस्यांचे सर्व समित्यांचे सभापती, उपसभापती, समिती सदस्य, अभिनंदन. सर्व सर्व मान्य सदस्यांनी सदर प्रक्रिया पार पाडण्यास केल्याबद्दल सर्वांचे आभार, धन्यवाद. आपली सभा पूर्ण झाली असे घोषित करण्यात येत आहे. प्रशासनाकडून सत्कार करायचे राहिलेले आहे ते आज होतील, कारण हे सगळ्या क्रिया इलेक्शनची आज पूर्ण झाली.
सर, काय सांगाल, आज तेवीस जानेवारी रोजी अ, जी काही अ, विषय समिती असेल किंवा अ, सभापती निवडी असतील, सदस्य निवडी असतील, त्या संदर्भात प्रक्रिया कशी राबवली गेली? पीठासीन अधिकारी म्हणून तुम्ही काय सांगाल?
कलेक्टर सरांनी दिलेल्या आदेशानुसार पीठासीन म्हणून पीठासीन अधिकारी म्हणून काम करत असताना सर्व सदस्यांनी शांततेत सदर सर्व प्रक्रिया पार पाडली. यामध्ये आपले जे सन्माननीय अध्यक्ष आहेत त्या मॅडमची स्थायी समिती सभापती म्हणून नियुक्ती, तसेच इतर विषय समित्यांच्या बाबतीत उपाध्यक्ष यांची शिक्षण समितीमध्ये शिक्षण समितीसाठी सभापती म्हणून नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर सर्व समित्यांची सदस्य संख्या ठरवण्यात आली, तसेच समित्यांची संख्या ठरवण्यात आली आणि त्यानंतर मग त्या संबंधित समितीसाठी सदस्यांची नामनिर्देशन मागवण्यात आले. त्या त्यानुसार सदस्यांचे दोन्ही गटांकडून नामनिर्देशन त्यांना दिलेल्या कोट्यानुसारच प्राप्त झाल्यामुळे ते सदस्य फायनल करून त्यांचे नाव डिक्लेअर करण्यात आले. त्यानंतर या बाबतीत सभापतीसाठी निवडणूक घेण्यात आली. यामध्ये दोन्ही गटातर्फे नामनिर्देशन प्राप्त झाल्यामुळे स संबंधित समिती सदस्यांच्यातून हातवर करून सभापतींची नेमणूक करण्यात आली, निवड करण्यात आली. त्यांची नावे आपण अशा प्रकारे आहेत. सार्वजनिक बांधकाम समितीसाठी श्री सुनील शंकर जाधव हे सभापती म्हणून निवड केले गेले. स्वच्छता, वैद्यकीय व सार्वजनिक आरोग्य समितीसाठी एजाज अन्सार बागवान यांची सभापती म्हणून निवड झालेली आहे. पाणीपुरवठा, जलनिस्सारण व विद्युत समिती सुनीता संतोष कोटे यांची सभापती म्हणून निवड झालेली आहे. नियोजन व विकास गृहनिर्माण टपरी व झोपडपट्टी पुनर्वसन समिती यासाठी स्वाती चेतन साठे यांची सभापती म्हणून निवड झालेली आहे. महिला बालकल्याण समितीमध्ये आयेशा कलीम सय्यद यांची सभापतीपदी तर स्वप्नाली योगेश जामदार यांची उपसभापतीपदी निवड झालेली आहे. स स्थायी समिती पकडून सात समित्यांच्या अध्यक्षपदांची नावांची घोषणा या प्रकारे करण्यात आलेली आहे. इथून पुढे या सर्व समिती सभ सभापती व सदस्यांसहित व इतरही सर्व नगरसेवकांसहित पुढील कामकाज करणं जास्त चांगल्या प्रकारे सोयीचं होईल. त्यामुळे झालेली प्रक्रिया शांततेत पार पडल्याबद्दल सर्व नगरसेवकांचे पुन्हा एकदा आभार. तसेच पत्रकार बंधूंनी सर्व प्रक्रिया व्यवस्थितपणे लोकांपर्यंत पोहोचवली त्याबद्दल सर्वांचे आभार.
आता खरं तर निवडी झालेल्या आहेत, त्या अर्थाने कामाला कधी सुरुवात होणार आहे हे सर्व?
कामाला आपल्या आजपासून सुरुवात झालेली आहे. निवडी म्हणजे ज्या दिवशी सदस्य नगरसेवक म्हणून निवडून आले त्या दिवसापासून ते नगरसेवक म्हणून काम करतातच आहे. बरेचसे गुण येतात ते त्यांच्या कामाच्या बाबतीत. तसेच सन्माननीय अध्यक्ष असतील, सन्माननीय सदस्य असतील, यांनी वेगवेगळ्या प्रकारे काम सुरू केलेले आहे. आता ते विषय समितीमुळे उलट त्यांना अजून व्यवस्थित काम करता येईल, तर त्यांचं काम आपलं चालूच आहे.
अ, काही घडामोडी घडल्या, काही नाराजगी पण नाराजगी नाट्य अ, पाहायला मिळालं, त्या संदर्भात तुमच्या कानावर आलं का काही?
राजकीय गोष्टींच्या कानावर आलं, पण त्याच्या बाबतीत आम्ही आमच्या प्रशासकीय कामकाजात व्यस्त असल्यामुळं त्या बाबतीत एवढं काही मला बोलता येत नाही किंवा ते बोलणं योग्य पण नाही. ते काय आमच्या प्रशासकीय कामकाजाच्या बाबतीत सर्वांनी सहकार्य करून व्यवस्थितपणे निवडणुका पार पडल्या त्याबद्दल धन्यवाद.